आज मी तोंडल्याची भाजी करते. ही तोंडली मी अशी धुवून चांगली अशी उभी चिरून घेतले. असं मोठं तोंडलं असेल तर त्याचे 3 हे करायचे आणि बारीक असेल लहान तर त्याचे 2 अशा खापा करायच्या. तर त्याची मी भाजी करून घेते. असा एक मोठा असा कांदा वाटीभर चिरून घेतला. हे ओलं खोबरं, आले लसूणची पेस्ट करून घेतली. हा एक टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, कोथिंबीर, कढीपत्ता आणि ह्या 2 मिरच्या अशा चिरून घेतल्या. आता कढई तापत ठेवते, फोडणीला देते. कढई तापली, तेल ओतते. तेल तापू दे, मग जिरं मोहरी ते टाकते. मोहरी, जिरं, हा कांदा, टोमॅटो, आले लसणाची पेस्ट ती, मिरच्या, कढीपत्ता, परतू जरा, मीठ 1 चमचा. चांगला परतून घ्यायचा कांदा. बारक्यांना मोठ्यांना खायला खूप छान भारी भाजी लागते अगदी तोंडल्याची. सगळ्यांना आणि आवडण्यासारखी भाजी आहे. कांदा आता परतलाय चांगला, आता हळद ते टाकते. गरम मसाला, धनेची पावडर थोडी, हळद, हे लाल तिखट 1.5 चमचा, परतू दे, हिंग चिमूटभर. आता हे खोबरं, ओलं खोबरं घ्यायचं. शेंगदाण्याचं कूट घेतलं तरी चालतं, पण ओलं खोबरं आणि टेस्टी चांगली भाजी होती. कोथिंबीर त्याच्यात टाकायची परतायला.
आता ही तोंडली चिरून घेतली. हे झाकण ठेवायचं, पाणी घालायचं नाही त्याच्यामध्ये अजिबात, वाफेवरच अगदी शिजती. झाकण ठेवते, कमी गॅसवरच शिजून घ्यायची आणि असं झाकण ठेवायचं, वाफेवरच शिजती चांगली ती. झाकण काढते. मस्त अशी अधूनमधून हलवली 2-3 वेळा. झाकण ठेवायचं, कमी गॅसवरच परतून घ्यायची. 5 मिनटं शिजू दे. झाकण काढते, शिजली का बघते. मस्त झाली, अगदी छान झाली. अशी तुम्ही पण करा. कशी झाली आणि सांगा मला पण तोंडल्याची भाजी. मी साधी सोपी केली आपली माझ्या रोजच्या पद्धतीने. झाली आता 2 मिनटं अजून राहू दे. झाली आता भाजी, भरून घेते. गॅस बंद करते मी, भरून घेते. मस्त छान झाली, अगदी भारी, एक नंबर झाली तोंडल्याची भाजी. माझी तोंडल्याची भाजी आवडली तर शेअर करा, लाईक करा. कशी झाली आणि मला सांगा.